साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज सोडवण्यासाठी आम्ही पुढं राहू एवढा आवाज सांगतो तुमच्या अंगावरती येणारे प्रत्येक वर हे आमच्या अंगावरती घेऊन तुमचे भाग म्हणून आम्ही तुमच्या पाठीमध्ये राहू एवढंच निश्चित तुम्हाला या निमित्ताने सांगतो विष्णू महे ची घोषणा मी आज या ठिकाणी करतोय स्वर्गीय विष्णूपंत साहेबांनी व स्वर्गीय महेशांनी या सोलापुरात काम केलं आहे त्या दृष्टिकोनातून त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून एक चांगलं काम जे समाज उपयोगी असेल ते आपण करूया अनेकांनी मला बोलत असताना सांगितलं आत्ताच आमचे महेश कार्यकर्तरांनी सुद्धा त्यांचं मनोगे व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही एक प्रतिष्ठान काढा त्या प्रतिष्ठानला जे काही संकल्पना दिली होती की आपल्याला सर्वांना मुख्यमंत्री आर्थिक माहिती आहे उपमुख्यमंत्री आर्थिक माहिती आहे जे जे हॉस्पिटलमध्ये असतात तर हॉस्पिटलला आपण ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल जे ते ज्या पद्धतीने मदत करतात अशा पद्धतीने आपण विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण तशी मदत करावी असं अनेकांनी मला सुचवलं आज आपल्याला माहिती आहे देवेंद्रदादा असतील त्यांनी विष्ण विष्णूपंत आत्मतृप्ती योजनेच्या माध्यमातून मला वाटतं अनेक गोरगरिबांना धान्य देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे लोकमंदाच्या माध्यमातून आमदार सुभाष बाबू देशमुखांनी सुद्धा मला वाटतं अनेकांकडून धान्य घेऊन अनेकांकडनं डोनेशन घेऊन त्यांनी मदत करण्याचं काम केलेलं आहे पण माझी संकल्पना अशी आहे जर आपण प्रत्येकाने दिवसाला दहा रुपये खर्च केलो म्हणजे महिन्याला आपल्या एका व्यक्तीचे तीनशे रुपये होतात जर असे आपले प्रतिष्ठानचे हजार सभासद झाले तर एक हजार सभासदाचे तीनशे रुपयांनी तीन लाख रुपये होतात तीन लाख रुपयाची जर निधी आपल्या प्रतिष्ठानकडं असली तर एखाद्याचं बिल जर पन्नास हजार रुपयाचं असेल एक लाख रुपयाचं असेल तर त्याला दहा टक्के रक्कम आपण आपल्या प्रतिष्ठानच्या मदे माध्यमातून द्यायचं आपल्याला सर्वांना माहिती आहे हॉस्पिटलचा जेव्हा विषय आपल्या घरात येत असतो अनेकांना अडचणी असतात अनेकांना पैसे कसं उभा करायचा हे डोक्यात विचार चाललेला असं पण आपली खूप नाही विवाची पाकळी म्हणून त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर त्यांच्या बिलाच्या दहा टक्के जास्त त्या प्रतिष्ठानला माझ्याकडनं कम जी कमाई होईल माझ्या महिन्याची जी कमाई आहे त्या प्रतिष्ठानला देईल पण प्रत्येकाकडनं प्रत्येकला दहा रुपये म्हणजे महिन्याला तीनशे रुपये एवढीच मदत जर आपण करू शकलो तर निश्चित एक गरीब कुटुंबाला त्याच्या हॉस्पिटलच्या वेळेस चांगली मदत मिळू शकेल तर आवर्जून